न्यूझीलंडमध्ये नवीन वर्षाचं स्वागत केलं जात आहे. न्यूझीलंडमध्ये आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि त्या ठिकाणी नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं जातं. ही दृश्य आपण पाहतोय. न्यूझीलंडमधील फटाक्यांची आतषबाजी करत अत्यंत उत्साहानं नवीन वर्षाचं स्वागत हे न्यूझीलंडमध्ये केलं जात आहे. तर ही न्यूझीलंड या देशातील आपण दृश्य पाहतोय. एकीकडे सूर्यास्त होतोय भारतामध्ये, तर दुसरीकडे न्यूझीलंडमध्ये मात्र रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत. नवीन वर्ष एक जानेवारी न्यूझीलंडमध्ये सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत न्यूझीलंडमध्ये केलं जात आहे. फटाक्यांची आतषबाजी करत अत्यंत जल्लोषामध्ये हे स्वागत केलं जात आहे. यासाठी मोठ्या संख्येनं न्यूझीलंडमधील नागरिक हे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रस्त्यावर उतरलेत. तर ही दृश्य आपण पाहतोय, एकीकडे न्यूझीलंडमधील, तिकडे रात्रीचे बारा वाजलेले आहेत, बारा वाजून गेले, त्यामुळं नवीन वर्षाचं स्वागत केलं जातंय. तर भारतामध्ये आता सूर्यास्त होतोय. फटाक्यांची आतषबाजी करत न्यूझीलंडमध्ये नवीन वर्षाचं स्वागत केलं जातंय. यासाठी न्यूझीलंडमधील अनेक नागरिक हे रस्त्यावर मोठ्या संख्येनं आलेले आहेत. मोठ्या जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत न्यूझीलंडमध्ये केलं जात आहे. ही दोन दृश्य, एकीकडे न्यूझीलंडमध्ये फटाक्यांची आतषबाजी करत नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं जातंय, तर दुसरीकडे भारतामध्ये आता सूर्यास्त होतोय. भारतामध्ये काही तासानंतर नवीन वर्षाचं स्वागत केलं जाणार आहे. अशीच फटाक्यांची आतषबाजी करत भारतामध्ये सुद्धा नवीन वर्षाचं स्वागत केलं जाईल. मात्र ही दृश्य न्यूझीलंडमधील, न्यूझीलंडमध्ये बारा वाजून गेलेले आहेत, त्यामुळे फटाक्यांची आतषबाजी करत जोरदार जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत केलं जाते. तर दुसरीकडे आपण दुसऱ्या विंडोत दृश्य पाहतोय, सूर्यास्त होतोय भारतामध्ये आणि आता भारतामध्ये सुद्धा काही तासानंतर नवीन वर्षाचं स्वागत हे केलं जाईल. एकीकडे न्यूझीलंडमध्ये फटाक्याची आतषबाजी, तर दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये ही दृश्य सूर्यास्ताचे. भारतामध्ये दोन हजार चोवीसचं शेवटचा दिवस काही तासानंतर बारा वाजल्यानंतर भारतामध्ये सुद्धा नवीन वर्षाचं स्वागत हे केलं जाईल. तर एका विंडोमध्ये आपण पाहतोय न्यूझीलंडमध्ये मात्र आता बारा वाजून गेलेले आहेत. न्यूझीलंडमध्ये नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाला न्यूझीलंड या देशामध्ये सुरुवात झालेली आहे आणि फटाक्यांची आतषबाजी करत न्यूझीलंडमध्ये नवीन वर्षाचं स्वागत हे केलं जात आहे. तर ही दोन दृश्य, एकीकडे एका विंडोत आपण पाहतो ही जोरदार फटाक्यांची आतषबाजी, तितकाच नागरिकांमध्ये उत्साह बघायला मिळतोय. मोठ्या संख्येनं न्यूझीलंडमधील नागरिक नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रस्त्यावर उतरले. तर दुसरीकडे पश्चिम बंगालमधील आपण हा सूर्यास्त पाहतोय. भारताच्या पश्चिम बंगालमध्ये हा दोन हजार चोवीस मधील शेवटचा सूर्यास्त उद्यापासून दोन हजार पंचवीस सुरू होणार आहे. काही तासानंतर जसा न्यूझीलंडमध्ये आता जल्लोष सुरू आहे तसाच जल्लोष हा भारतामध्ये सुरू होईल. नवीन वर्षाचं स्वागत हे भारतामध्ये सुद्धा केलं जाईल. तर न्यूझीलंडमध्ये मात्र नवीन वर्ष सुरू झालेलं आहे.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन दिवसाला, वर्षाला सुरुवात ही न्यूझीलंडमध्ये झालेली आहे. फटाक्यांची आतषबाजी करत न्यूझीलंडमध्ये नवीन वर्ष सुरू झालंय. तर या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं न्यूझीलंडमधील नागरिक हे रस्त्यावर आलेले आहेत. अत्यंत जल्लोषात या नवीन वर्षाचं स्वागत न्यूझीलंडमध्ये केलं जात आहे. तर दुसरीकडे ही पश्चिम बंगालमधील दृश्य, सूर्यास्त होतोय. भारतामध्ये सूर्यास्त होतोय आणि काही तासानंतर नवीन वर्षाला सुरुवात होईल. तर न्यूझीलंडमध्ये मात्र नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये नवीन वर्ष न्यूझीलंडमध्ये साजरं केलं जात आहे. तर दृश्य आपण पाहतोय, बारा वाजून गेलेले आहेत न्यूझीलंडमध्ये आणि न्यूझीलंडमध्ये दोन हजार पंचवीस या वर्षाला सुरुवात झाली आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस न्यूझीलंडमध्ये सुरू झाला आहे. त्यासाठी न्यूझीलंडमध्ये फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषात या नवीन वर्षाचं स्वागत केलं जात आहे. तर दुसरीकडे ही दृश्य आपण पाहतोय, भारतामधील पश्चिम बंगालमध्ये सूर्यास्त होतोय आणि या सूर्यास्ताची सुद्धा भारतामधील दृश्य आपण पाहतोय. काही तासामध्ये न्यूझीलंडसारखाच जल्लोष हा भारतामध्ये सुद्धा होणार आहे. तर पश्चिम बंगालमधील सूर्यास्ताची ही पहिलीच दृश्य आपण जय महाराष्ट्रावर पाहतोय. केवळ जय महाराष्ट्रावरच ही दृश्य आपण पाहतोय. दोन दृश्य, न्यूझीलंडमध्ये फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषात स्वागत केलं जात आहे. काही तासानंतर भारतामध्ये सुद्धा अशीच फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषात स्वागत होणार आहे. तर पश्चिम बंगालमधील सूर्यास्ताची दृश्य आपण पाहतोय. दोन हजार चोवीस मधील शेवटचा हा दिवस, पश्चिम बंगालमध्ये दोन हजार चोवीसला अलविदा केला जात आहे. सूर्यास्त होतोय, काही तासानंतर बारा नंतर भारतामध्ये सुद्धा दोन हजार पंचवीसला welcome केलं जाणार आहे. तर न्यूझीलंडमध्ये मात्र नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. फटाक्यांची आतषबाजी करत न्यूझीलंडमध्ये नवीन वर्ष अत्यंत उत्साहात या नवीन वर्षाचं स्वागत केलं जात आहे. ही दोन दृश्य, एकीकडे पश्चिम बंगालमधील सूर्यास्ताची दृश्य केवळ जय महाराष्ट्रावर आपण पाहतोय. दोन हजार चोवीस मधील हा शेवटचा दिवस, शेवटचा सूर्यास्त, उद्या दोन हजार पंचवीस मधला पहिला सूर्योदय होईल. पश्चिम बंगालमधील सूर्यास्त आपण पाहतोय, तर दुसरीकडे न्यूझीलंडमधील फटाक्यांची आतषबाजी आणि जल्लोषात दोन हजार पंचवीसचं स्वागत हे न्यूझीलंडमध्ये केलं जात आहे.